मोदक लाडू घेऊन या खाती, भक्तांच्या संकटी जाऊ पावती, दास विनवितो तुझ्या चरणासी, जय देव जय.
नमस्कार मित्रांनो, मी दिलीप मिरगल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गणपतीचे गौरी गणपतीचं विसर्जन आहे आणि आमच्या गावामध्ये जे पारंपरिक विसर्जन कशा पद्धतीने होतं हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार मी ह्या व्हिडिओमधून. तर मित्रांनो, काही गणपती आहेत ना, आता हा समोरचा रस्ता येतो ना, हा रोडनी काही गणपती येतात, म्हणजे एक तीन चार किलोमीटर डिस्टन्सवरून येतात. आता सध्या हा रस्ता पूर्ण खाली आहे, नंतर तुम्हाला हळूहळू दाखवेन. आणि आमची नदी ह्या साईडला आहे इकडे, आणि आमचे जे वाडीतले गणपती येतात ते इकडून येतात वगैरे. आणि भरपूर म्हणजे दुसऱ्या म्हणजे मित्रांनो, माझ्या माझ्या वाडीतले पण येतात गणपती विसर्जनासाठी आणि बाकी दुसऱ्या वाडीतले पण म्हणजे दुसऱ्या गावातले पण गणपती येतात. तीन चार किलोमीटरचा ते प्रवास करून इथे येतात गणपती विसर्जन करायला. खूप मस्त एक्सपिरियन्स असतो आणि खूप भारी असतं, इंटरेस्टिंग असतं. व्हिडिओ तुम्ही मध्ये बनून राहा मित्रांनो, तुम्हाला हळूहळू मी दाखवतो कशा पद्धतीने विसर्जन वगैरे होतं, कसे गणपती आणले जातात. काही गणपती डोक्यावरून आणतात, काही गणपती गाडीतून वगैरे घेऊन येतात आणि प्रॉपर अशी नदी वगैरे आहे आणि तिथे आमचं विसर्जन होतं. तर खूप मस्त विसर्जन असतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप भारी व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. हा आमच्या इथला एक गणपती चालला आहे.
आता असा
मग हा मध्ये थांबा, मध्ये थांबा. <laughs>
नौका ही लावा पैल आला, विनंती ही माझी.
वा, मस्त बघा. आपले शिंदेवाडीतले ना, शिंदेवाडीतले ना आपले हे सगळे, हा सगळे शिंदेवाडीतले ते आमचे ganpati. कमसे कम तीन चार किलोमीटरवरून आलेत काय ganpati. मस्त बघू शकता. हे काही याच्यामध्ये पण तुम्हाला दाखवतो, याच्यामध्ये असेल बघा ganpati बाप्पा. इकडे किती मस्त आहे. मस्त टेम्पो बिम्पो थोडेफार मोठे ganpati आहेत ते असे पूर्ण लांब लचक लाईन आहे. ह्याच्यामधला पण तुम्हाला ganpati बाप्पा दाखवतो. बघूया कसं आहे. हे बघा, इथे किती आहेत, तीन चार ganpati आहेत, चार आहेत, तीन आहेत. तरी मस्त मस्त मूर्ती बघा. ह्या ट्रकमध्ये पण दाखवतो तुम्हाला, किती भारी आहे बघा. सॉलिड आहेत ganpati. यांचे ganpati बघूया इथे. हा बघा केवढा मोठा आहे. अरे विनोद चव्हाणचा ganpati कुठे आहे? हे पण बघू शकता. हे बघा कसं मस्त गाडीला सजवलं छानपैकी, आर्टिफिशियल फुलं वगैरे आणि गणपतीचा कलर मस्त आहे, वेगळा कलर आहे, एकदम भारी आहे. बाळ झोपलंय बघा. आता आमचे पण काही ganpati इथे बघा, इथे काही दोन ganpati ठेवलेत, कारण का बाकीचे ganpati यायचे बाकी आहेत. इकडे बघूया आणखी. आता ही एका वाडीतले आलेत, असे भरपूर ganpati आहेत, खूप लांबून येतात, खूप भारी इंटरेस्टिंग असते यांची मिरवणूक. किती मोठी लाईन आहे माहिती आहे काय, भरपूर लाईन आहे. यांचे बघूया बाप्पा याच्यामध्ये किती आहेत, किती बाप्पा आहे त्याच्यामध्ये हा, बघू शकता. तो आहे ना माझा वर्गमित्र आहे मित्रांनो, तो आहे ना तो माझा वर्गमित्र आहे बघा, तो पाठीमागे त्याचा ganpati आहे, बघू शकता. यांनी तीन चार कार किलोमीटरवरून आला ना तुम्ही, बापरे गाडी. सुंदर मदनारे पंचार मनोहर वाचे उच्चारी नाम दास अंतरी शंकरा ओ स्वामी शंकरा
लागे पाऊस लावलाई.
तर मित्रांनो, आमच्या वाडीमध्ये कसं असतं म्हणजे एकाच नदीवरती ना दोन दोन ठिकाणी विसर्जन होते एकाच नदीमध्ये. आता आमचे ना विसर्जनामध्ये आमच्या गायकरांचा ganpati आहे, म्हणजे आमच्या नदीच्या पलीकडे ganpati आहे, त्याचा विसर्जन पहिला होणार आहे. ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. खूप भारी असतं, इंटरेस्टिंग असतं. आणि नंतर मग आता ह्या गणपतीची आरती झाली ती तुम्हाला दाखवली आणि त्यानंतर आपल्या गणपतीचं विसर्जन होणार आहे. कशा पद्धतीने विसर्जन होतं हे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि सगळं आमचा मुलगा मुलांचा सगळा क्राऊड आहे, बघू शकता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की पुढच्या वर्षी.
आणि काय तुला पाच दिवस दरवर्षीप्रमाणे पाच दिवस बसवलंय, त्यांच्या हातून काय चूकमाग झाली असेल ती मान्य करून घे. त्यांची लेक बाल काय मुंबईत कामाला असतात, त्यांना सुखाचं ठेव आणि पुढच्या वर्षी लवकर ये. गणपती बाप्पा.
पुढच्या वर्षी.
तर मित्रांनो, ह्या ganpati आरतीला ganpati अशा अशा प्रकारे रांगोळी वगैरे काढतात. आता बाप्पाला वरून इथे खाली घेतील आणि तुम्हाला हळूहळू दाखवतो कशी कशी काय होते पुढे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
उंदीर मामा की.
जय.
आमची पाठीमागे नदी आहे, तिथे ह्या बाप्पाचं विसर्जन होतं. हा आमचा पहिला ganpati आहे विसर्जनाचा आजच्या दिवसातला.
आणि बाकीच्यांनी सगळ्यांनी जावा पाठी. उटके दूराची घंटी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्र लाडू घेऊन या खाती, भक्तांच्या संकटी धावू धावती. दास विनवितो तुझ्या चरणाची. जय देव जय देव जय गणराजा हो श्री गणराजा. सगळा देवादी तू देवा माझा जय.
तर मित्रांनो, ही आमची नदी आहे, इथे आम्ही आता विसर्जन करणार ganpati बाप्पाला.
उतरतोय आता मी. मेलो सगळे इथं खाली ठेव, कोण आहे इथं?
ए.
कंबर बांधून ठेव.
ए असं आहे, खाली घेऊन जा, खाली ये, खाली नाही, खाली आहे तिकडे.
खाली नको, पाणी उंच आहे ते. हे बघ, पावर रे पाणी लहान.